ठाकरे बंधू एकत्र कधी येणार असा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडलाय. कारण दोन्ही ठाकरे केवळ जाहीर सभांमधून साथ प्रतिसाद देत आहेत, प्रत्यक्षात कुणीही कुणाला प्रस्ताव दिलेला नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी आमदार खासदारांची बैठक घेतली. या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी ठाकरे गटाच्या नेत्यांना महत्त्वाचे आदेश दिलेत. त्यामुळे उद्धव ठाकरे युतीबाबत प्लॅन बी आखत असल्याची चर्चा रंगली आहे. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंनी तर नियोजन अंतिम टप्प्यात पोहोचल्याचं सांगितलं.
तसं तर आमचं दोन महिन्यापासून या सगळ्याचं नियोजन चालू आहे, परंतु आता एक अंतिम टप्प्यामध्ये सगळं नियोजन पोहोचलेलं आहे. सगळ्यात आधी माननीय राजसाहेबांनी हात पुढं केलेला आहे आणि त्या हात पुढं केलेल्याला आम्ही प्रतिसाद दिलेला आहे.
राज ठाकरेंवर विसंबून न राहता उद्धव ठाकरेंनी स्वतंत्र लढण्याचा प्लॅन बी तयार केल्यामुळे आता ठाकरे बंधूंच्या युतीचं काय होणार असा सवाल निर्माण झालाय. त्यामुळे युतीच्या चर्चांना हळूहळू फुलस्टॉप लागणार की ऐनवेळी ठाकरे बंधू एकत्र येऊन मनपा निवडणुकीपूर्वी सर्वांनाच धक्का देणार, याकडे राज्याचं लक्ष लागलंय.